नमस्कार, सातच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. आता एक नजर ठळक बातम्यांवर. गदारोळामुळे आजही संसदेचं कामकाज तहकूब. कामकाजात अडथळे आणल्याबद्दल सत्ताधाऱ्यांची विरोधकांवर टीका. संरक्षणमंत्री मनोहर पर्रिकरांनी केलं ममता बॅनर्जींच्या आरोपांचं खंडन. सराव ही तर नित्याचीच बाब, लष्करानंही केलं स्पष्ट. ऑनलाईन व्यवहार हाच देशाच्या विकासाचा मूलमंत्र, तर मोठी रोकड हे भ्रष्टाचाराचं उगमस्थान, पंतप्रधान. विमुद्रीकरणामुळे देशात सकारात्मक बदल घडून येतील, अरुण जेटली यांचा पुनरुच्चार. महामार्गावरची टोलवसुली मध्यरात्रीपासून सुरू होणार. पेट्रोल पंप आणि विमान तिकिटांसाठी जुन्या नोटा स्वीकारण्याची मुदत आज संपणार. दीक्षाभूमी पाठोपाठ आता चैत्यभूमीला अ वर्ग तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. राज्यात उद्योगांना अनुकूल वातावरण निर्मितीसाठी मुख्यमंत्र्यांनी घेतली आढावा बैठक. आणि सर्व गृहनिर्माण संस्थांनी हरित आणि स्वच्छता दूत व्हावं, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. आणि आता सविस्तर वृत्त. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून आजही संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये गदारोळ झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः सभागृहात उपस्थित राहावं आणि विमुद्रीकरणाच्या विषयावरून त्यांनी संसदेबाहेर विरोधकांबद्दल केलेल्या विधानावरून माफी मागावी असा आग्रह विरोधकांनी केला. शाब्दिक खडादंगीतच राज्यसभेचं कामकाज आधी दुपारी 2:30 वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब झालं. तर लोकसभेचं कामकाजही दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. दरम्यान पश्चिम बंगालमधल्या 19 टोलनाक्यांवर लष्कराचे जवान तैनात केल्याचा मुद्दा आज दोन्ही सभागृहात गाजला. या मुद्द्यावर केंद्र सरकारनं स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी तृणमूल काँग्रेस आणि काँग्रेसनं लावून धरली. त्यावर संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी निवेदन दिलं.
आर्मी का रूटीन एक्सरसाइज होता है जो पिछले कई वर्षों से जारी है, पिछले करीबन 15-20 सालों से चालू है। इस बार भी बाकी राज्यों में राज्यों के साथ Eastern command ने ये एक्सरसाइज बंगाल, आसाम, अरुणाचल और अन्य सभी नॉर्थ ईस्ट के राज्य में अभी जारी है।
Kakoli ji, Kakoli ji, please, no, this is not fair.
उसके पहले यूपी, झारखंड, बिहार में भी हुआ है। अलग अलग राज्य में कंसर्न ऑफिशियल को इस राज्य में वेस्ट बंगाल में कंसर्न ऑफिशियल्स को इसकी जानकारी दी थी।
लष्कराच्या नियमित सरावांविषयी शंका घेऊन वाद निर्माण करणं आणि या गोष्टींचं राजकारण करणं चुकीचं आहे, असं मत संरक्षणमंत्री मनोहर पर्रिकर यांनी व्यक्त केलं आहे. लोकसभेत या मुद्द्यावर झालेल्या चर्चेला ते आज उत्तर देत होते. गेल्या 15 ते 20 वर्षांपासून लष्कराचा हा नियमित अभ्यास सुरू असून केवळ पश्चिम बंगालच नव्हे तर आसाम, उत्तर प्रदेश, बिहार आणि झारखंड या राज्यांमध्येही या आणीबाणीच्या काळात आवश्यक ठरणारा सराव सुरू आहे, असं ते म्हणाले. या मुद्द्यावर एखाद्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शंका घेणं धक्कादायक असल्याचं पर्रिकर यांनी सांगितलं. लष्कराच्या या सरावाविषयी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांना अंधारात ठेवल्याचा आरोप तृणमूल काँग्रेसचे नेते सुदीप बंडोपाध्याय यांनी लोकसभेत केला. मात्र पश्चिम बंगालच्या पोलीस प्रशासनाला पूर्वसूचना देऊनच हा सराव निश्चित करण्यात आल्याचं पर्रिकर यांनी सांगितलं. राज्यसभेतही आज विरोधकांनी लष्कराच्या सरावाचा मुद्दा उपस्थित केला. संरक्षण राज्यमंत्री डॉ सुभाष भामरे यांनी त्यावर निवेदन दिलं. दरम्यान पश्चिम बंगालच्या पोलिसांना या सरावाची माहिती देऊन त्यांच्या सहकार्यानंच हा नियमित सराव पार पडला, असं लष्करानं दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. आसाम, अरुणाचल प्रदेश, पश्चिम बंगाल, मणिपूर, नागालँड, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम या ईशान्येतल्या राज्यांमधल्या अवजड वाहनांच्या वाहतुकीची आकडेवारी या सरावादरम्यान घेण्यात आली, असं लष्कराच्या प्रवक्त्यानं सांगितलं. मोठ्या प्रमाणावर बाळगलेली रोकड भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाला खतपाणी घालते, असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. या समस्यांचा शेवट करण्यासाठी जनतेनं अनुकूलता दर्शवली असून त्यांच्याकडून मोठं पाठबळ मिळालं असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. लिंक्डइनवर पंतप्रधानांनी विमुद्रीकरण आणि त्याबाबत जनतेमध्ये असलेलं वातावरण याची माहिती पोस्ट केली आहे. 21व्या शतकामध्ये भारतामध्ये भ्रष्टाचाराला कोणतंही स्थान राहणार नाही. भ्रष्टाचारामुळे विकासाला खीळ बसते आणि गरीब जनतेच्या तसंच मध्यम वर्गांच्या आशा आकांक्षा अपूर्ण राहतात, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. विमुद्रीकरणामुळे देशात सकारात्मक बदल घडून येतील याचा आज केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी पुनरुच्चार केला. देशात गेली 7 दशकं काळा पैसा जमवण्याचं वातावरण होतं, परंतु आता विमुद्रीकरण ही नवी व्यवस्था निर्माण होत आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. ते आज नवी दिल्लीत प्रसारमाध्यमं नेतृत्व शिखर परिषदेमध्ये बोलत होते. 30 डिसेंबरनंतर व्यापार, उद्योग यांच्यात वाढ होईल, मात्र कागदी चलनाच्या प्रमाणात घट होईल. नव्या नोटांचं प्रमाण 8 नोव्हेंबरपूर्वी देशात असणाऱ्या नोटांच्या प्रमाणापेक्षा खूप कमी असेल, असं त्यांनी सांगितलं. E wallet, credit debit cards इत्यादी सुविधांच्या सहाय्यानं आता व्यवहार होतील. देशात सध्या 80 कोटी क्रेडिट आणि डेबिट कार्ड अस्तित्वात असून त्यापैकी 45 कोटी कार्डांचा वापर केला जात आहे, अशी माहिती त्यांनी दिली. तसंच गेल्या 1.5 वर्षात 24 कोटी ई वॉलेट उघडली गेली असल्याचंही त्यांनी सांगितलं. यंदा रब्बी हंगामातल्या पेरण्यांचं प्रमाण वाढलं आहे. वाहन खरेदी क्षेत्रामध्ये संमिश्र कल दिसून येत आहे. पुनर्मुद्रीकरणानंतर देशाच्या व्यापारात मोठी वाढ होईल, तसंच प्रत्येक व्यवहाराची नोंद झाल्यामुळे कामकाजात पारदर्शकता येईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
देशभरातल्या राष्ट्रीय महामार्गावरील टोल वसुली आज मध्यरात्रीपासून पुन्हा सुरू होणार आहे. त्यासाठी टोल नाक्यांवर पुरेशी स्वाईप मशीन्स उपलब्ध करण्यात आली आहेत. नव्यानं सुरू करण्यात आलेली फास्टॅग ही सुविधा खरेदी करणाऱ्या नागरिकांसाठी 15 डिसेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत 500 रुपयांच्या जुन्या नोटा स्वीकारल्या जातील. मात्र त्यासाठी किमान टोल मर्यादा 200 रुपये ठेवण्यात आली आहे. रोकडरहित व्यवहारासाठी फास्टॅग ही सुविधा निवडक टोल नाक्यांवर देण्यात आली आहे. ही सुविधा घेणाऱ्या नागरिकांच्या गाडीवर फास्टॅग चिकटवण्यात येणार आहे. नागरिकांनी debit card, credit card, electronic wallet तसंच फास्टॅग यासारख्या सुविधांचा जास्तीत जास्त वापर करण्यासाठी सरकारला चालना देत आहे. दरम्यान पेट्रोल पंप आणि विमानांच्या तिकिटांसाठी 500 रुपयांच्या जुन्या नोटा स्वीकारण्याची मुदत कमी करण्यात आली असून या नोटा केवळ आजपर्यंत स्वीकारल्या जाणार आहेत. यापूर्वी या नोटा 15 डिसेंबरपर्यंत पेट्रोल पंपावर देता येतील असं सांगण्यात आलं होतं. मात्र वीज, पाणी यांची देयकं आणि बस तसंच रेल्वे तिकीट खरेदीसाठी 500 रुपयांच्या जुन्या नोटा 15 डिसेंबरपर्यंत स्वीकारल्या जातील असं काल जाहीर केलेल्या अधिसूचनेमध्ये म्हटलं आहे. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणानंतर त्यांच्यावर अंतिम संस्कार झालेल्या दादर इथल्या चैत्यभूमीला अ वर्ग तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज जाहीर केला. यामुळे या ऐतिहासिक क्षेत्राच्या सर्वांगीण विकासाचा मार्ग सुकर होणार आहे. यापूर्वी अशा प्रकारचा अ वर्ग तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळाचा दर्जा नागपुरातल्या दीक्षाभूमीलाही प्रदान करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. राज्यातल्या उद्योगांना अनुकूल आणि पोषक वातावरण निर्मितीसाठी उद्योग आणि कौशल्य विकास विभागाच्या अंतर्गत सुरू असलेल्या विविध योजनांचा आढावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज घेतला. या अंतर्गत गुंतवणुकीचा ओघ आणि प्रस्तावित प्रकल्पांच्या प्रगतीची समीक्षा त्यांनी केली. एखाद्या गुंतवणूकदाराला भेडसावणाऱ्या संभाव्य समस्यांचं निराकरण करावं, योग्य आणि अचूक माहिती द्यावी अशी सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केली. गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि रोजगार संधी निर्माण करण्यासाठी औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्यांमध्ये समन्वय राखण्याकरता पावलं उचलावीत असंही मुख्यमंत्री म्हणाले. गृहनिर्माण संस्थांनी हरित आणि स्वच्छता दूत म्हणून राष्ट्र आणि समाज सुधारण्याच्या कामी आपलं योगदान द्यावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ICICI बँकेनं आयोजित केलेल्या स्वच्छ गृहनिर्माण सोसायटी पुरस्कार वितरण समारंभामध्ये ते आज बोलत होते. बँकेच्या व्यवस्थापकीय संचालक चंदा कोचर आणि इतर अधिकारी यावेळी उपस्थित होते. गृहनिर्माण संस्थांमधून सुरू होणारे छोटे घनकचरा प्रक्रिया प्रकल्प, सांडपाणी पुनर्वापर प्रक्रिया प्रकल्प, गृहनिर्माण संस्थांमधल्या मोकळ्या जागांचं हरितीकरण तसंच अपारंपरिक ऊर्जा साधनांचा वापर यासारखे लहान लहान प्रकल्प हे अधिक उपयुक्त असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
त्याचबरोबर कॅशलेस सोसायटी निर्माणाचं पंतप्रधानांचं स्वप्न साकार झाल्यास भारताचं भविष्य आणखी उज्ज्वल होऊन भारताला महासत्ता होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. पुरस्कारप्राप्त गृहनिर्माण संस्थांचा यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांमध्ये होत असलेल्या भ्रष्टाचारावर अंकुश लावण्यासाठी विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर देशभरातल्या 27 बँक अधिकाऱ्यांना निलंबित केलं आहे, अशी माहिती केंद्रीय वित्त मंत्रालयानं प्रसिद्ध केली आहे. रिझर्व्ह बँकेनं दिलेल्या दिशानिर्देशांच्या विरुद्ध काही बँक व्यवहार होत असल्याचं लक्षात आल्यानं 27 वरिष्ठ अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली, तर 6 जणांची बदली करण्यात आली. नव्या नोटांच्या स्वरूपातले कोट्यवधी रुपये उद्योजकांकडे सापडले असून असे बेकायदेशीर व्यवहार खपवून घेतले जाणार नाहीत, असंही या निवेदनामध्ये म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रोकडरहित व्यवहारावर भर देण्याच्या अहवालाला प्रतिसाद देत नाशिक जिल्ह्यातही रोकडरहित व्यवहारांची सुरुवात झाली आहे. किराणा दुकानं, फुल विक्रेते, लहान मोठी हॉटेल्स या ठिकाणी तसंच पोलिसांचा दंड भरण्यासाठी आता स्वाईप मशीनचा वापर केला जात आहे. काल सुमारे 30% व्यवहार स्वाईप मशीनद्वारे करण्यात आले. आता नाशिक शहरात विविध बँकांमध्ये 2800 नवीन स्वाईप मशीनची मागणी नोंदवण्यात आली आहे. त्यापैकी 650 मशीन्सचा पुरवठा करण्यात आला आहे.
जी आता योजना राबलेली आहे शॉप मशीनची, त्याच्यामुळे आता लोकांकडे पैसा नसल्यामुळे शॉप मशीनचा उपयोग केला जातो आणि लोक समाधानी झालेले आहेत.
फ्लॉवरचा बंच घेतला आहे फ्रेंडच्या वाढदिवसाला देण्यासाठी. कॅश नसल्यामुळे क्रेडिट कार्डने स्वॅप करून तर पेमेंट त्यांना दिलं गेलेलं आहे.
आता हे जे काही नवीन नोटांच्या बदलीमुळे जे काय प्रॉब्लेम सुरुवात झाली आहे, मला नाही वाटत की फार मोठी प्रॉब्लेम आहे. कारण की सुरुवातपासून आम्ही डेबिट कार्डचा बाकीच्या पेट्रोल वगैरे भरायला आणि आणखी दुसऱ्या आयटममध्ये वापरायचं. आता हळूहळू बाकीचे ठिकाणी पण वापरायचे आपलं सवय वाढेल तेवढेच. आणि मला वाटतं थोड्या दिवसात हे सगळी परिस्थिती सामान्य होऊन जाईल.
वैध मार्गानं केलेली सोनं खरेदी आणि दागिन्यांना पूर्ण संरक्षण असल्याचं केंद्र सरकारनं स्पष्ट केलं आहे. वारसा हक्कानं मिळालेलं सोनं आणि दागिने तसंच ज्ञान उत्पन्नातून, कृषी उत्पन्नातून, प्रमाणशीर घरगुती बचतीमधून केलेलं सोनं खरेदी यावर सध्याच्या किंवा सुधारित तरतुदींमध्ये कोणतीही कर आकारणी नसल्याचं सरकारनं म्हटलं आहे. सुधारित प्राप्तिकर कायद्याअंतर्गत दागिन्यांवरही टाच येणार अशा अफवा पसरवल्याच्या पार्श्वभूमीवर सरकारनं हे स्पष्टीकरण दिलं आहे. दागिन्यांवरील कराचा कोणताही नवा प्रस्ताव नसल्याचंही सरकारनं म्हटलं आहे. या स्पष्टीकरणानंतर जनतेमध्ये समाधान व्यक्त होत आहे. पाहूया या काही प्रतिक्रिया.
आणि अजून लग्न सराईसाठी जर अजून एक 5-10 तोळ्याचं जर सवलत देईल, जर आमच्याकडे लिगाली बिला असतील तर आम्हाला जर सवलत दिलं तर हा निर्णयाचा सर्व जनता आम्ही स्वागत करू. आणि अजून काही असेल जनता नरेंद्र मोदीला अजून जर डिसिजन घेतील त्याच्या कार्यासाठी आम्ही जनता त्यांच्या पाठीशी राहू आणि जे जे घेतील चांगले चांगले निर्णय त्याला आम्ही सपोर्ट करू.
जे ते निर्णय घेतले ते खरोखर तर सही निर्णय आहे आणि जे पण आहे का ते लिगलच ठेवणार. 10% असो, 25% असून द्या, 25% असेल तरी आम्ही लिगलच ठेवू. याचा आम्ही अनलिगल काही ठेवू नये. याचा निर्णय आम्हाला मजबूत आहे, म्हणजे पक्का आहे.
जो सरकार ने किया वो अच्छा ही किया है. अपन जो 10 तोला जो घर में रखे, वो जो प्रूफ होएगा तो हम 15 15 तोला घर में रख सकते हैं. जो मोदी साहब ने किया वो बहुत अच्छे किए, सबके लिए अच्छे, आपके लिए भी, हमारे लिए भी, सब पब्लिक लिए अच्छे एकदम.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या 500 आणि 1000 रुपयांच्या नोटाबंदीच्या निर्णयावर सिनेसृष्टीतल्या काही कलाकारांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
अतिशय योग्य आहे आणि सगळ्याच राजकीय विरोधी पार्टीने किंवा त्यांच्यातल्याच काही आमदार खासदारांनी जो अक्रस्ताळेपणा चालवला आहे तो सामान्य माणसाचा नाही आहे एवढा.
ह्या नोटा ज्या दिवशी बंद झाल्या त्या दिवशी खरंच म्हणजे माझ्यासारख्या माणसाला आनंद झाला. ह्या 500 आणि 1000च्या नोटा ह्या बंद व्हायलाच पाहिजे होत्या. म्हणजे हाय डिनॉमिनेशन जे आहे ते बंद व्हायलाच पाहिजे होतं, कारण त्याच्याशिवाय ब्लॅक मनी काढण्याचा जो त्यांचा उद्देश आहे तर तो साध्य होणार नाही. आणि ह्या बंद करून त्यांचं जे इप्सित आहे तेच साध्य व्हावं ही माझी खरंच खूप इच्छा आहे. त्याला वेळ लागणार आहे. मग हे काही इमिजिएट असं जादूच्या कांडीसारखं नाही की जादूची कांडी फिरवली आणि हे सगळं झालं, असं होणार नाही. त्याला वेळ लागेल, पण तो वेळ हा सत्करणीच असेल असं मला वाटतं.
एक तर मला मोदींनी जे केलं ते आवडलं. फक्त एवढंच वाटतं, हे त्यांनी पहिल्यांदा सांगून पूर्वतयारी करून नोटा तयार ठेवून 500च्या किंवा त्यांना ज्या कुठल्या करायच्या त्या तयार करून मग बंद करायला पाहिजे होतं. याच्यामध्ये काय झालं, माणूस कोण भरडला गेला, तळागाळातले आमच्यासारखे मिडल क्लास ह्यांना खूप चटके बसते.
माननीय पंतप्रधानांनी हा जो निर्णय घेतला, एकतर मी त्याचं मनापासून स्वागत करते. कारण काय आहे की कोणताही बदल जर तुम्हाला हवा असेल तर त्याच्यासाठी धाडस दाखवायला हवं आणि ते धाडस मला वाटतं आपल्या पंतप्रधानांनी दाखवलेलं आहे. आणि कोणताही बदल जेव्हा आपण बदलाला सुरुवात होते तेव्हा सामान्यातल्या सामान्य जनतेपर्यंत त्याचा परिणाम होतो. आणि आत्ता जर बघितलं तर या निर्णयाचं स्वागत समाजातल्या सगळ्या थरांकडून होतंय. म्हणजे भले थोडी सगळ्यांची गैरसोय झालीच आहे, पण तरी सुद्धा त्यांना माहिती आहे की हळूहळू त्यांनी 50 दिवस मागितलेत आणि आपण ते द्यायला हवे.
मुंबई आणि पुणे दूरदर्शन केंद्राच्या कृषी आणि ग्रामीण सल्लागार समितीची जानेवारी ते मार्च 2017 या तिमाहीची बैठक आज पुण्यात पार पडली. मुंबई दूरदर्शन केंद्राचे उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर आणि इतर अधिकारी यावेळी उपस्थित होते. या तिमाहीमध्ये प्रसारित होणाऱ्या कृषी दर्शन आणि आमची माती आमची माणसं या कार्यक्रमाची रूपरेषा या बैठकीत ठरवण्यात आली. मधमाशी पालनाच्या विविध योजना आणि पशुसंवर्धन विभागाच्या योजना तसंच महिला बचत गट यांनी केलेल्या कार्यावर या तिमाहीमध्ये भर देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी कॅशलेस सुविधा कशा उपलब्ध होतील याविषयी नाबार्डतर्फे सह्याद्री वाहिनीवर विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती फुलसुंदर यांनी यावेळी दिली. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
समुद्रमार्गानं देशाला पोहोचणाऱ्या कोणत्याही संभाव्य हल्ल्याला तोंड देऊन सुरक्षितता कायम राखणं हे भारतीय नौदलाचं परमकर्तव्य आहे, असं नौदलाच्या पश्चिम विभागाचे ध्वजाधिकारी व्हाईस ॲडमिरल गिरीश लुथरा यांनी म्हटलं आहे. येत्या रविवारी 4 डिसेंबरला होणाऱ्या नौदल दिनाच्या पार्श्वभूमीवर ते आज मुंबईत वार्ताहरांशी बोलत होते. सध्याची परिस्थिती पाहता नौदल सदैव दक्ष आणि तत्पर असून कोणत्याही आव्हानाचा सामना करायला सज्ज आहे, असं ते म्हणाले. मकाऊ खुल्या बॅडमिंटन स्पर्धेमध्ये आज भारताच्या सायना नेहवालचं आव्हान उपांत्यपूर्व फेरीत संपुष्टात आलं. अव्वल मानांकित सायनाला तिच्यापेक्षा कमी मानांकन असलेल्या चीनच्या झॅग यी मॅनकडून 17-21, 17-21 असा दोन सरळ गेममध्ये पराभव पत्करावा लागला. गेल्या दोन सामन्यांमध्ये सायनानं चांगली कामगिरी केली होती. मात्र आज चीनी प्रतिस्पर्ध्यांसमोर आपली कामगिरी उंचावण्यात तिला अपयश आलं. थायलंडमध्ये बँकॉक इथं सुरू असलेल्या महिलांच्या आशिया चषक T20 स्पर्धेत भारतीय संघानं आपली विजयी घोडदौड कायम राखली आहे. भारतीय महिलांनी आज नेपाळच्या संघाचा 99 धावांनी धुव्वा उडवला. निर्धारित 20 षटकामध्ये भारतीय संघानं 120 धावा केल्यावर नेपाळच्या संघाला हे आव्हान पेलता आलं नाही. त्यांचा संघ केवळ 21 धावात कोसळला. श्रीलंकेच्या संघाचा 52 धावांनी पराभव करत भारतीय संघानं यापूर्वी स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे.
फाइनल मुकाबला 4 दिसंबर को खेला जाएगा।
हवामान. गेल्या 24 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगरमध्ये 9 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान 36, किमान 18. नागपूर 31 14, पुणे 31 12, औरंगाबाद 30 14, नाशिक 31 12, कोल्हापूर 31 16, रत्नागिरी 36 19, सोलापूर 33 14 आणि अमरावती 29 14. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गदारोळामुळे आजही संसदेचं कामकाज तहकूब. कामकाजात अडथळे आणल्याबद्दल सत्ताधाऱ्यांची विरोधकांवर टीका. संरक्षणमंत्री मनोहर पर्रिकरांनी केलं ममता बॅनर्जींच्या आरोपांचं खंडन. सराव ही तर नित्याचीच बाब, लष्करानंही केलं स्पष्ट. ऑनलाईन व्यवहार हाच देशाच्या विकासाचा मूलमंत्र, तर मोठी रोकड हेच भ्रष्टाचाराचं उगमस्थान, पंतप्रधान. विमुद्रीकरणामुळे देशात सकारात्मक बदल घडून येतील, अरुण जेटली यांचा पुनरुच्चार. महामार्गावरची टोलवसुली मध्यरात्रीपासून सुरू होणार. पेट्रोल पंप आणि विमान तिकिटांसाठी जुन्या नोटा स्वीकारण्याची मुदत आज संपणार. दीक्षाभूमी पाठोपाठ आता चैत्यभूमीला अ वर्ग तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. राज्यात उद्योगांना अनुकूल वातावरण निर्मितीसाठी मुख्यमंत्र्यांनी घेतली आढावा बैठक. आणि सर्व गृहनिर्माण संस्थांनी हरित आणि स्वच्छता दूत व्हावं, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. HIV एड्सबाबत जनजागृती निर्माण करण्याच्या दृष्टीनं काल जगभर जागतिक एड्स दिन पाळला गेला. याच प्रयत्नांचा भाग म्हणून महाराष्ट्र शासनही विविध उपक्रम आणि उपाययोजनांच्या माध्यमातून HIV बाधित रुग्णांवरील उपचार आणि त्यांच्या सामाजिक पुनर्वसनासाठी सातत्यानं प्रयत्नशील आहे. या अनुषंगानं सविस्तर माहिती देण्याकरता राज्य एड्स नियंत्रण संस्थेचे उपमहासंचालक डॉ. प्रसाद देवराज यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रामध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.